तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या
हा तिडक्या वाक तिडक्या लिट्या काय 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 डबल टीव्ही येईल कमी त्या गावात. मी स्वतः सगळे संडे मी सज्जन, मी चांगला पोर मी.
गावाकडची अंडी पिल्ले लफडी सपरी बाता.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या वाकडे तिकडे चॅनलमध्ये. तर आपण काय करणार आहेत आज आमच्या गावातल्या, म्हणजे मी खूप दुरून आलेलो आहे, आमच्या गावातल्या नाही इतर जवळच्या गावात आलेलो आहे मी. आणि इथं आपण माझे मोकार संडे बसलेले पोर आहेत ना, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. चला आपण आता त्यांच्या ठिकाणी जाऊ.
झिंगालाल झिंगालाल.
हो अहो, थांबा थांबा थांबा, मी वाकड्या तिकडे चॅनलमधून बोलतोय.
हा हा तिडक्या वाक तिडक्या लिट्या काय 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 डबल थांबा. ए लांबच रे. टीव्ही येईन कमी इकडे इकडे.
हो तुम्ही TV हो तुमच्या घरचे बघा ते तुम्हाला, ऑल महाराष्ट्र बघा ना तुम्हाला.
मला कोण कोण थांबा, माझे घरचे पाहते. हो हो, मी फेमस होईल.
हो फेमस होता ना तुम्ही, तुमचं लग्न होईल.
हो हो हो, येऊ द्या, हो द्या, हो द्या, तिकडे इकडे पाटील. काय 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 नाव सांगितलं तुम्ही?
आमचे वाकडे तिकडे चॅनल आहे, वाकडे तिकडे.
हो हो, वाकडे तिकडे चॅनलला तुम्ही पैसे द्या. काय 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 द्यायचं?
आम्हाला सबस्क्राईब करा,
हा संस संस काय ते संसराय करा,
सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि कमेंट करा. मग करा नाही.
राडा करा, नुसता राडा करा आणि घ्या आपला संवाद. चला.
हो थांबा थांबा थांबा, एक मिनिट, आम्हाला टेकून द्या खाली.
हा, सर्वप्रथम माझं नाव विचारता का?
हो तुमचं नाव सांगा.
मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही कोण माझे?
नाही आम्ही होय वाकडे तिकडे चॅनलचे ओनर.
हा, माझं नाव माझं नाव झिंगालाला. संगम जळगाव हे माझं खेडेगाव.
हो हम्म.
हा हा, पुढे काय असतं?
तुमचं राहणार नाव संगम जळगाव आहे ना, तुम्ही राहता तिथं?
हा हा, आमचं गाव संगम जळगाव, नाव हुलाला झिंगालाला आपटे.
ओके ओके. तुम्हाला तालुका कोणता येतो?
आम्हाला तालुका नाही, जिल्हा बीड आहे, तालुका गेवराई.
बर बर. तुम्हाला इतर जवळपास कोणत्या गावात राहते? तुमच्या गावात कोण कोण संडे येतं?